बघा, राजन आणि साजन अनुक्रमे 14,200 रुपये व 15,600 रुपये भांडवल गुंतवून दोघे जण एक व्यवसाय सुरू करतात. वर्षाअखेरीस त्यांना 74,500 रुपये नफा होत असल्यास राजनचा नफ्यातील वाटा किती? भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा? इथं राजन आणि साजन यांची नावं, त्यांनी गुंतवलेलं भांडवल अनुक्रमे 14,200, लक्षात घ्या, 15,600. अनुक्रमे या शब्दाचा अर्थ असा, क्रमानं येणारं पहिलं भांडवल राजनचं, इथं क्रम दुसरा साजनचा, म्हणून दुसऱ्या क्रमानं येणारं भांडवल या साजनचं. ओके, आता या त्यांच्या भांडवलाला संक्षिप्त रूप द्या. दोन शून्याला हे दोन शून्य गायब. बघा, इथं दोन भाग द्या, बे साथी 14 आणि बे एक बे. लक्षात घ्या, बे साथी 14 एक, बे आठी 16, 71 आणि 78 हे संक्षिप्त रूप मिळालं. याचा अर्थ हे भांडवलाचं आणि हे खालचं लेकरांनो नफ्याचं काय तर गुणोत्तर. लक्षात घ्या. आता वर्षा अखेरीस त्यांना 74,500 रुपये, लेकरांनो लक्ष द्या, एवढा नफा झाला. प्रश्न विचारला राजनचा नफ्यातील वाटा किती, म्हणून दोघांच्या नफ्यांचे हे गुणोत्तर आहेत 71 78. प्रत्यक्ष नफ्यातील वाटा किती काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरा आणि अधिक स्वरूपात हे गुणोत्तर इथं मांडा, 71 यक्स अधिक 78 यक्स. ओके, ही बेरीज 8 आणि 1 9, 7 आणि 7 14, 149 यक्स बराबर 74,500. आता लेकरांनो यक्सला एकटं करा. 74,500 कडे जाताना 149 आता भागीला स्वरूपात मांडा. हा भाग 500 जातो. यक्स म्हणजे 500 हे उत्तर रुपयामध्ये. प्रश्नामध्ये राजनचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न, म्हणून राजनचं नफ्याचं गुणोत्तर आहे 71 यक्स. या सदर हो गुणोत्तरात आल्या यक्सची किंमत मांडा. जसं की 71 गुणीला यक्सची आलेली किंमत 500. हे कॅल्क्युलेशन एवढ्या लवकर केलं कसं? दिवसभरामध्ये बरेच लेकरं विविध स्पर्धा परीक्षा देणारे प्रश्न विचारतात. या संबंध गणितासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते. असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी सार्वजनिक करत असतो आपल्या हितार्थ. हा गुणाकार लेकरांनो, हे दोन शून्य अगोदर घेऊन ठेवा. आता 5 न 71 ला गुणा, 5 1 5, 5 7 35. म्हणजे राजनचा नफ्यातील वाटा हा काय आहे? राजनचा नफ्यातील वाटा. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. राजनचा नफ्यातील वाटा किती? 35,500 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे, ते प्रश्न ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचे निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.